Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. जागतिक कॅन्सर दिनाचं औचित्य साधत इंद्रायणी नर्सिंग स्कूल डिगस संचलित माई नर्सिंग स्कूल वाडी हुमरमळा इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गुलाबपुष्प देऊन मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. कॅन्सरवर आधारित रांगोळी देखील घालण्यात आली होती. स्पर्धकांनी एकापेक्षा एक अशा आकर्षक रांगोळ्यांचं प्रदर्शन मांडलं होतं. तसंच विद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी हल्ला बोल इंडिया या लघुनाट्याचं सादरीकरण केलं. यावेळी संस्था अध्यक्ष भूपतसेन सावंत, प्राचार्य सचिन शिंदे, सौ नूतन परब, प्राध्यापक नरेंद्र कुमार चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना कॅन्सर या आजाराबद्दल मार्गदर्शन केलं. रांगोळी स्पर्धेतील बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या कार्यक्रमासाठी इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भूपतसेन पुष्पसेन सावंत, सेक्रेटरी सौ समिता भूपतसेन सावंत, कॅम्पस डिरेक्टर सौ नूतन परब, पुष्पसेन सावंत ॲग्रिकल्चर कॉलेजचे प्राचार्य सचिन शिंदे, फार्मसी कॉलेज प्राचार्य आर्या तानावडे, माई नर्सिंग स्कूलच्या प्राचार्य ज्योती राणे, प्राध्यापक नरेंद्रकुमार चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मृण्मयी रावले, अनिकेत जंगले यांनी केलं, तर रिया घोगळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. निलेश जोशी, kokan now, Kudal.